सामाजिक कार्यकर्ते अक्षय अशोक मासाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय समाजसेवा केंद्रातील गरजू मुलांसोबत वाढदिवस साजरा करत अन्नधान्य वाटप करण्यात आले. प्रभाग क्रमांक दहा मधील सामाजिक कार्यकर्ते पैलवान अक्षय अशोक मासाळ यांच्या वाढदिवसानिमित्त कोणताही गाजावाजा न करता तसेच वायफळ खर्च न करता सामाजिक हेतू जपण्यासाठी भारतीय समाजसेवा केंद्र येथे गरजू मुलांकरिता अन्नधान्य देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच अक्षय मासाळे यांना दूरध्वनी करून खासदार चंद्रकांत हंडोरे, विशालदादा पाटील, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी युवकांनी वाढदिवस साजरा करत असताना एखादा समाजोपयोगी कार्य करून वाढदिवस साजरा करावा असे आवाहन यावेळी सामाजिक कार्यकर्ते शुभम बनसोड आणि पंकज सावंत यांनी केलं. यावेळी पृथ्वीराज माळगे, अजित कांबळे, नवीनचंद मोरखाने, किरण देवकुळे, बसवराज शिंगे, सूरज मठपती, ओंकार मासाळे, प्रतीक होळीकटी, अण्णा लोकसेवा फाउंडेशन, संघर्ष युथ फाउंडेशन आणि भीम आर्मी मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे सहकारी अ, अक्षय अशोक मासाळे आज यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय समाज केंद्र येथे जाऊन अ, गरजू मुलांना आज धान्य, बिस्किट पुडे, अ, जे त्यांना ग- गरज आहे त्या वस्तूची आज आम्ही त्यांना भेटवस्तू आज अ, दिलेली आहे. अ, कोणताही गाजावाजा न करता अ, एकदम साध्या पद्धतीने आज आम्ही आज अक्षयचा वाढदिवस इथं आज ग- गरजू मुलांच्यात साजरा केलेला आहे. अ, आणि त्या मुलांना अ, याच्या पुढे कुठलीही मदत लागली तर आम्ही त्यासाठी अ, त्यांना कुठल्याही मदत करायला तयार आहे. अ, आणि अक्षय मासाळे यांना मी वाढदिवस शुभेच्छा देतो.
आमचे परममित्र आणि सामाजिक कार्यकर्ते अक्षय मासाळे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही कोणताही वाजागाजा न करता, आतिषबाजी न करता किंवा कोणत्याही केक केक न कापता अ, आम्ही अ, सर्वांनी ठरवले की अ, जे गरजू मुले आहेत त्यांना अन्नधान्य वाटप करून त्यांच्या समवेत ह्यांना वाढदिवस करावा असं ठरवलेलं आहे. मी असं आवाहन करतो की सांगली, मिरज आणि कुपवाडमधील ज्या जे तरुण मुलं आहेत त्यांनी अशा पद्धतीने वाढदिवस करावा असं मी आवाहन करतो आणि मी थांबतो. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.